हॅलो हाय सर्व ताईंना, कशा आहात? मजेत ना? मी पूजा नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचं स्वागत करते. सर्व ताईंना, मैत्रिणींना, बहिणींना श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मजेत ना? तर आज रविवार आहे. आज सर्व पितृ अमावस्या होती, सगळ्यांना माहितीच आहे. तर माझं आज पितरांचं वगैरे झालेलं, तर आजच मी जीव घातलेलं. म्हणतात काही मिस्टर म्हणजे माझे मिस्टर आहेत ना, ते सकाळी मॉर्निंगला जात होते, त्याच्यामुळे म्हणजे मॉर्निंगलाच जातात, पण ते सकाळी जात होते. कधी जनरलला जातात, कधी मॉर्निंगला जातात, त्याच्यामुळे मग मॉर्निंगला जात होते, त्याच्यामुळे राहून गेलं. नाही तर मी अष्टमीला पान टाकत असते पितरांचं, तर मग आज काही जमलं नाही अष्टमीला, तर मग मी आज अमावस्येलाच टाकलेलं. तर मग साफसफाई राहिली. नवरात्री पण असते, माझं नऊ दिवसाचं पूर्ण नवरात्र असते, तर मग साफसफाई तर करावीच लागते. तर बघू शकता, त्यासाठी मी सगळा पसारा काढलेला आहे. नाही बघा, किचनचं सगळे टेबलवर ठेवलेलं आणि हे मांडणी पण रिकामी केलेली, भरण्या वगैरे काढलेले, सगळ्या दाढीगिडी सगळ्या गाळून घेणार आहे, चाळून घेणार आहे आणि पूर्ण असं काढून भरण्या गिरण्या घासून घेणार आहे चकाचक. म्हणजे दिवाळीत क्लिनिंग करायची वेळ गरज नाही पडणार आता. आणि वरचे पण डबे काढणार आहे, वन बाय वन करते सगळं. एकदम काढलं ना की नको नको वाटते. आणि इकडे भरण्या पण काढलेल्या काचाच्या बेसिंगमध्ये. पहिले काय करणार आहे, पूर्ण काचाचे भांडे घासून घेणार आहे. म्हणजे काय, सहसा करून माझ्या हातात आहे ना काच जास्त दिवस टिकत नाही, कारण नाही ना काचाचे भांडे माझ्याजवळून म्हणजे माझ्या हातून लय फुटतात, त्याच्यामुळे मी काचाचे भांडे सहसा करून वापरत नाही, स्टील किंवा आपले प्लॅस्टिकचे डबे वापरते. तर आता काढलेलं आहे सगळं पसारा, बघू शकता मांडणी वगैरे. तर चला मग आता स्टार्ट करते व्हिडिओला आणि स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग स्टार्ट करते. आणि
तर चला तर मग आता किचन क्लिनिंगला चालू करूया, सुरू करते. तर मी काय केलं, आधी सगळे पसारा काढून घेतले आहे. पसारा म्हणजे भांडे वगैरे, पाणी सांडलेलं. आणि सर्वात आधी काय केलं, मांडणीतलं आहे ना कॅमेराचे कॅमेरा व्यवस्थित लावला नव्हता गेला, मग परत लक्षात आलं. तर मांडणी आहे ना, स्टीलची मांडणी आहे माझी. तर मी तुम्हाला परत एकदा सांगेल की स्टीलची मांडणी बिलकुल घेऊ नका, खूप हाताला लागते घासताना, क्लीन करताना, आणि लवकर क्लीन होत नाही आणि घाण पण लवकर होते, लगेच त्याच्यावर धूळ बसते. तर मी काय केलं, हे सगळ्या डाळी वगैरे काढून घेतल्या आणि सगळ्या चाळून घेतल्या चाळणीने. बारीक किडे वगैरे झाले असतील तर चेक करत होती झाले का म्हणून. आणि सगळं पातेल्यात काढून घेतल्या डाळी वगैरे सगळं. कारण काय आहे ना, म्हणजे मागे आले ना, मागे मी गणपतीला पण क्लिनिंग वगैरे केले ना, तर तेव्हा हे साफसफाई म्हणजे भरण्या वगैरे घातली घासलेल्या नव्हत्या, फक्त पुसूनच ठेवलेल्या. तर म्हटलं आता नाही, नवरात्री आहे, परत दसरा आहे, आपलं एवढं न अखंड नऊ दिवसाचं नवरात्र असते, तर पूर्ण क्लिनिंग करायला पाहिजे. म्हणून मी काय केलं आहे, सगळ्या भरण्या वगैरे सगळं काढून घेतले काचाचे वगैरे, तर प्लॅस्टिकच्या सगळं जसं पॉसिबल होईल तसं तसं खाली करत होते. एक एक डब्बा वगैरे काढून सगळं डब्यातले पण सामान वगैरे काढून घेत होते. आणि बघू शकता मांडणी पण काढून घेतली आणि खूप असा पसारा झालेला. तरी मी अर्धे जास्त डबे आहेत ना तुम्हाला सांगते काढून टाकले, म्हणजे वापरातूनच काढून टाकले. कारण काय एवढे डब्बे डब्याचा पसारा झाला आहे ना, प्लॅस्टिकचे अक्षरशः मी दहा पंधरा डबे काढून टाकले. कारण काय जेवढं सामान ठेवसाल ना तेवढा पसारा होणार, परत तो आवरता आवरता जातो. तर बघू शकता, तर मी मांडणी काढून घेतली स्टीलची आणि चेक करत होती आणि त्याचे पेपर वगैरे सगळे काढून घेतले, साईडला केली मांडणी आणि सगळं डबे आहेत ना स्टीलचे खाली केले आणि घासायला ठेवले साईडला. तर एक एक करून म्हटलं करावं. आणि हे इथं बोरं आहेत तुम्हाला दाखवत होते, तर गावावरूनच येतात हे पण मला आई पाठवते. तर म्हटलं आधीच झाडं वगैरे काढून घ्यावं. तर वरचं झाडं मी आधीच काढून घेतलेलं कॅमेरा ठेवायच्या आधी, आणि कारण काय हे मग कॅमेरा इकडे तिकडं होतो आणि म्हणून मग आधीच सगळे मिस्टरांना म्हटले झाडे वगैरे काढून द्या. तर बघू शकता सगळा पसारा असा टेबल खाली लावलेला आणि इकडे मांडणी ठेवलेली, तर घासायची अजून घासल्याची राहिली आणि पूर्ण भरण्या वगैरे सगळं काढून ठेवलेलं. आणि इंडक्शन वगैरे ते इकडं भांडे आहेत दुपारचे. पितरांचा स्वयंपाक झाल्यानंतर मी चार पाच वाजता तुम्हाला टायमिंग पण दाखवलेला, पाच वाजता लागली भांडे करायला. कारण काय सगळ्या गोष्टी आवरून चिवरून सगळं करून मग चालू केलं. तर साबण संपलेले, इथं साबण घेऊन आले. तर म्हटलं आधी स्टील काचेचे भांडे घासून घ्या, कारण काय काच आहेत ना माझ्या हातून खूप फुटतात, म्हणजे विचारूच नका. एक दोन तर काचाची बरणी फुटलीच पाहिजे हातातून. तर मी आधी काय केलं, म्हटलं नको पहिले प्लॅस्टिक वगैरे सगळं एकदम केलं ना त्याला एक म्हणजे पसारा होतो किचनच्या ओट्यावर. तर मी काय म्हटलं आधी सगळे काचेच्या भरण्या वगैरे चकाचक घासून घेतले. आणि मुलं पण होते घरात आणि केस वगैरे सगळं बांधून घेतले डोके, कारण काय सगळं मग गरम होते. आणि फॅन चालू केला की थंडी वाजते, वातावरण खूप खराब झालेलं आहे. पंखा लावसाल तर थंडी वाजेल आणि नाही लावसाल तर खूप गरम होते. तर इथं मी सगळ्या भरण्या वगैरे सगळं क्लीन करून घेतलेलं. आणि सगळ्यां सगळ्यांचेच नवरात्रीचे कामं चालू अस आहे झाले असतील आता, कारण हा नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला व्हिडिओ येणार आहे. कारण काय नवरात्रीच्या दिवशी आहे ना मी अक्षरशः खूप थकलेली आणि व्हिडिओ एडिटिंग करायला वेळच नाही मिळाला. आणि परत किचनच झालेलं माझं शुक्रवारी, सॉरी रविवारी फक्त किचनच साफ झालेलं संध्याकाळी. आणि सोमवारी काय केलं मी आणि मिस्टरांनी, मिस्टरांना एक दिवस सुट्टी घ्यायला लावली, म्हणलं एक दिवस घरी राहा, घरी थांबा आणि मला क्लिनिंगला मदत करा. तर सोमवारी आहे ना मिस्टरांनी सगळे हॉल, बेडरूम, दोन्ही बेडरूम, एक हॉल, सगळे जाळे वगैरे काढून दिले. परत फॅन गिन पुसून दिले, कारण काय फॅनला माझा हात पुरत नाही, त्याच्यामुळे त्यांना म्हटलं थांबा थोडी हेल्प होईल मला पण. आणि मुलांना पण ट्युशन स्कूलला यायला त्याला सोडायला जावं लागते, घ्यायला जावं लागते. तर त्यांना म्हटलं एक दिवस सुट्टी घ्या पॉसिबल असेल तर. तर मग त्यांनी घेतली एक दिवस सुट्टी आणि मग त्यांनी मला हेल्प केली सोमवारी सगळे. मी सोमवारी सगळंच पूर्ण जाळे वगैरे आणि कपडे तुम्हाला दाखवले नाहीत. कपडे धुवायला मला येणं सं रविवारीच मी कपडे जेवढे आथरण असते ना आपलं झोपायचं नेहमीचं बरं का, ठेवून दिलेलं नाही, फक्त नेहमीचं तर बेडशीट, चादरी, परत गोधड्या वगैरे सगळं आहे ना, ते रविवारी संध्याकाळी मी धुवून टाकलेलं. रात्रभर म्हटलं कसं सुकून जाते गॅलरीत. गॅलरीत तीन चार दोऱ्या बांधल्या आणि त्याच्यावर टाकून दिले. गोधड्या वगैरे सगळं रात्रीच धुवून घेतलं सोम रविवारीच, कारण काय सोमवारी काय काय करणार म्हणून मग. आणि किचनच्या भरण्या वगैरे सगळं पुसपास करून ठेवून दिले. तर मी पुढे दाखवणारच आहे तुम्हाला. तर बघू शकता अशा भरण्या घासून घुसून घेतल्या आणि किती घासा त्यांचे डागडूग आपल्याला धुतानीच दिसतात बरोबर. तर माझंही तसंच चाललं होतं, दोन दोन वेळेस घासायचं धुवायचं. तर असंच क्लिनिंगचा व्हिडिओ आहे. आणि सगळ्या ताईंना म्हणेल, सांगेल परत एकदा की व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा. आता तर बघू शकता अशी साफसफाई चालू आहे. तरी फ्रीज राहिलं माझं, तर सोमवारी पण माझं फ्रीज साफसफाई झालं नाही, कारण हॉल, परत नवरात्रीची घटस्थापना वगैरे सगळ्या गोष्टी. तर तुम्हाला रविवारी आणि सोमवार दोन्ही दिवसाचा मिक्स व्हिडिओ येणार आहे. तर बघू शकता असं क्लिनिंग चालू आहे. आणि मुलं पण मधामधात, मुलांना काय केलं गार्डनला पाठवून दिलं. त्याच्या पप्पाला म्हटलं तुम्ही दोघं घेऊन जा या दोघांना, कारण काय खूप मधामधात करतात. तर मग काय केलं, पहिले भांड्याची भांडी सगळी घासून घेतली, ब्र आतमध्ये नेऊन ब्रशनी कच ब्रशनी घासून घेतली आणि इथं पुसून घेत आहे. कारण काय पाणी जर राहू दिलं ना तर पाण्याचे वय उमटतात स्टीलच्या भांड्यावर, काही असो ते भांडे असो किंवा मांडणी असो. म्हणून मग दोन वेळेस कपड्यांनी अंदर हात घालून घालून सगळं व्यवस्थित चकाचक पुसून घेतली. कारण हे छोट्या मोठ्या प्लेटा ठेवायच्या आहेत ना, त्याच्या अंदर आहे ना असं थोडासा का स्पेस आहे, आतमध्ये ना हात जात नाही, खूप त्रास होतो. आणि एवढी धार आहेत ना त्याला, मला तीन चार ठिकाणी चिरलं आहे ते म्हणजे हाताला. तर बघू शकता अशी मांडणी सगळी क्लीन करून घेतली आणि जिथल्या तिथं ठेवून घेतली. आणि हा मायक्रोवेव्हचा टेबल पण साईडला करून तिथलं पण जाळं जुळं काढून पुसपास करून घेतले आणि बाथरूमचा दरवाजा बंद केला. परत म्हटलं कसं आहे हे होते, पाण्याचा आवाज येतो ना, पाणी चालू होतं तर. आणि परत ते पुसपास करून टेबल वगैरे सगळे चकाचक करून तिथं लावून घेतलं व्यवस्थित. ते मांडणीला पण सेट करावं लागतो, कारण तिला धक्का नको लागायला. म्हणजे ते त्याच्यात जर थोडा जरी स्पेस राहिला ना तर भांडे अंगावरच पडायची भीती वाटते मला तर, म्हणून त्याला फिट करून घेतलं. परत एकदा एक सुक्या मोठ्या कपड्यांनी पुसून घेत आहे, कुठे राहिलेलं वगैरे वगैरे राहायला नको म्हणून साबणाचे. तर सगळे भांडे काढून घेतलेले आणि जे घासून ठेवलेले होते ना भांडे, तर ते भांडे आणले मी आणि सगळे भांडे पुसून लावून घेत आहे. जे दुपारी रविवारी झाले ना वापर घास आपले जेवणाचे वगैरे. सकाळी पित्र्यांचा स्वयंपाक झाला, सगळे भांडे निघाले होते, तर तेच मग मी इथं पुसून लावत आहे. तर पु लावून घेतले आणि झाडून घेतलं आणि खालचं म्हटलं आवरून घ्या. तर इथले पण भरण्या मी घासून घेतलेल्या, आता दोन तीन दिवस आधीच घासून घेतलेल्या. तर ते काही तुमच्यासोबत शेअर केलेलं नव्हतं, कारण काय काचाच्या भरण्या आहेत खूप साऱ्या आणि म्हटलं नको थोडं थोडं काचाचे भांडे आहेत ना माझ्या हातून फुटतात, म्हणून थोडे थोडे घासून घ्या. तर इथं काचेचे भांडे मी आधीच घासून घेतले, तर कपड्याने पुसून घेतलं आहे ओटा वगैरे, ते अंदरचा कप्पा आणि सगळ्या भरण्या परत एकदा म्हटलं धूळ वगैरे बसेल तेच ते तर पुसून घ्यावी आणि पेपर आतरून व्यवस्थित तिथे तिथल्या तिथे लावून घ्यायचं आहे. आणि बघू शकता जास्त पसारा राहिलेला नाही. मागच्या वेळेस खूप काचेच्या भा सॉरी प्लॅस्टिकचे भांडे होते. तर पेपर इथं माझे संपलेले, तर मुलांचे नोटबुक आहेत ना भरलेले, तर तेच वापरत होते मी. नाहीतरी म्हटलं रद्दीत विकल्यापेक्षा असे वापरायला बरे होतात. तर पुसून सगळे डबे डबे लावणार होती. आणि किचन आहे ना म्हणजे आहे खूप मोठं, पण ओटा छोटा असल्यामुळे आहे ना किचनचा ओटा, त्याच्यामुळे फार असे काही भांडे बसत नाहीत. तर त्याच्यामुळे ना सहसा करून खालीच ठेवावं लागते सगळं सामान, वरती किंवा साईडला. आणि मलाही नाही तर काय चावलेलं काय माहिती. तर सगळं जे आणलेलं होतं ना डीमार्टमधून ते पण मी काढत होती आणि एका साईडला लिहत पण होती की काय आणायचं आहे काय नाही. कारण काय किती सामान आणलं ना की वेळेवर आहे ना मला आठवत नाही. सगळ्यांनाच असं होते का मला नक्की कमेंट करून सांगा. वेळेवर जेव्हा किराणा लिहिते ना तेव्हा मला आठवत नाही मग काय आणायचं होतं आणि काय नाही. त्याच्यामुळे मग मी काय म्हटलं हातासरशी लिहून पण घेते काय राहिलं काय नाही. आणि बघू शकता खाली सगळं लावून घेतलेलं. तरी मसाल्याच्या भरण्या वगैरे लावायच्या राहिलेल्या. तर नळ ब पाण्याचा आवाज आलेला म्हणून मी बाथरूममध्ये गेलेली. तर मुलं आलेले घरी, तर मिस्टर बोलत होते मी घरी असलो ना की नको करत जाऊ हे कामं मला <laughs> हे किती त्रास तुला तो असं तसं. तर म्हटलं हो ठीक आहे. मुलं माझ्या मधामधात करत होते आणि ते पण आलेले गार्डनमधून. ते किती वेळ गार्डनमध्ये थांबणार, दोन तास थांबून आलेले खेळून. तर ते आलेले मग त्यांचंच मधामधात चाललेलं आणि त्यांच्यासोबत बोलत होते मी. तर मिस्टर पण इकडे बोलत होते, त्यांच्यासोबत पण बोलणं चालू होतं माझं. आणि ते म्हणत होते एवढे कामं कसे करणार तू, किती पसारा झाला आहे, किती राडा झाला आहे. तर तेच आमचं बोलून चालू होतं. आणि माणसांना काय कामं सांगायचे नाही का, त्यांना पण एकच दिवस सुट्टी असते. आणि ऑफिस म्हणजे आठ दिवस ऑफिसला, सात दिवस ऑफिसला जावं लागते, सहा दिवस. आणि त्यांचं माझं बोलणं चाललेलं इथं आणि मुलगा माझा मधात मधात करत आहे. तर एकच दिवस सुट्टी असते माणसांना पण, आणि त्यांना काय कामाला लावायचं, म्हणून मी काही मिस्टरांना जास्त काही त्रास देत नाही की हे करा ते करा. पण तरी त्यांना म्हटलं मी सोमवारी एक दिवस घरी राहा, तर राहिले आणि मला साफसफाई करू लागले. म्हणजे साफसफाई म्हणजे फक्त जाळे वगैरे काढून दिले आणि फोटो फ्रेम वगैरे सगळे थोडं क्लीन का पुसून देणं, परत तिथून नाही तर पंखे साफ करून देणं. तरी गॅलरी साफ करायची राहिलीच माझी. तर आता गॅलरी आहे ना मी दसऱ्याच्या एक दिवस आधी साफ करणार आहे, कारण काय लय धूळ येते बाहेरून. आणि इथं काय केलं मी एका डब्यात पाणी घेतलेलं आणि मशीनचं लिक्विड घेतलेलं, वॉश आपले कपडे धुवायची मशीन असते ना त्याचं. आणि इथं आहे ना पूर्ण जो गॅसचा वटा आहे ना तो पूर्ण पुसून घेत आहे. तर बघू शकता असा. तर किती धुते मी, सारखा धुतच राहते, पण काय आहे खिडकीमधून खूप धूळ येते ना त्याच्यामुळे. तर इथं पुसून घेत आहे गॅसचा वटा आणि बघू शकता. आणि ट्यूबलाईट तर आधीच पुसून घेतलेला, मिस्टरांनी पुसून दिलेला. आणि इथं आहे ना फॅन लावायचा आहे, आपला ॲब्झॉर्ब फॅन असतो ना तो लावायचा आहे, पण लावता लावता राहून राहिलेला आहे. तर बघू आता कधी खरेदी होते फॅनची. तर राहिलं एक एक वस्तू आणता आणता एक राहूनच जाते, काही ना काही राहून जाते त्याच्यामुळे. तर बघू आता कधी होते आणणं तर. आणि सगळं बोर्ड वगैरे सगळं क्लीन करून घेतलेलं आणि उतरले आणि खालचं पण पुसून घेतलेलं गॅसचा वटा वगैरे. तसं मी गॅसचा वटा स्वयंपाक केला ना तेव्हा सगळं घासून घेतलेलं, इंडक्शन शेगडी वगैरे आपली गॅसची वटा वगैरे सगळं पुसून घासून घेतलेलं. पण तरी म्हटलं आपण उभं राहिलो तर पाय वगैरे पडतात, तर मग म्हणून मग मी एक वेळेस परत पुसून घेतला. आणि कोरड्या कपड्यानं काय केलं, लगेच पुसल्यानंतर आहे ना ल स्टाईल आहे ना स्टाईलला पाझर फुटतो, म्हणजे असं पाणी पाणी उमटतो. त्याच्यामुळे काय करते मी लगेच सुक्या कपड्यांनी पण पुसून घेतला गॅसचा ओटा. तर बघू शकता असा सगळा चकाचक पुसून घेत आहे, कारण काय किती पसारा मग होतोच सगळं, मग ओलं ओलं असा राहतो त्या स्टाईलला त्याच्यामुळे. तर इकडे गॅसच्या ओट्यावर पण सेट करून घेत आहे मी सगळ्या गोष्टी. आणि हे डायनिंग टेबलवरचं रिकामं करत आहे. तर बघू शकता इंडक्शन वगैरे. पण इंडक्शनचा एक प्रॉब्लेम झाला आहे की मल्टी बोल्डर आहे ना, हो तिथं बोर्ड आहे ना ते लावलेलं, त्याच्यात चालत नाही इंडक्शन. तर त्याला आहे ना असं भिंतीत जे बोर्ड असतात ना आधी फिट केलेले त्याच्यातच लावावं लागते. तर एकच बोर्ड आहे गॅसच्या तिथं, ते आम्ही म्हणजे लाव वरतून लावलेलं स्टाईलवर. तर ते त्याला आहे ना थोडा प्रॉब्लेम आलेला आहे इंडक्शनला, व्होल्टेज कमी जास्त झाल्यामुळे. तर तो मॅकॅनिकल म्हणले की तुम्ही त्या बोर्डमध्ये लावू नका, जे भिंतीत अटॅच केलेले असतात बोर्ड त्यांना लावा इंडक्शन, नाही तर परत प्रॉब्लेम होऊ शकतो. तर मी म्हटलं ठीक आहे. तर आता मग इथं बघा मला लय वाजलेले, नऊ साडेनऊ वाजलेले. तर मुलं पण झोपलेले, सगळे झोपलेले, मी एकटीच जागी आहे.
म्हणून हॉलचे लाईट तुम्हाला बंद दिसले असतील मगाशी. तर इथं मी भरण्या वगैरे सगळं आवरून घेते, कारण काय मग दुसऱ्या दिवशी पण सोमवारी मुलांचे डबे असतात सकाळी आणि गॅसच्या ओट्यावर जर पसारा झाला ना तर मग सकाळी काहीच कामं दिस उरकत नाहीत. तर बघू शकता हे जे बोर्ड आहे ना, इथं माझं इंडक्शन होतं साईडला, पण त्यांनी काय सांगितलं असं बोर्डात इंडक्शन लावू नका तुमच्याही घरी इंड. तर चला तर मग मी तुम्हाला दुसऱ्या दिवसच्या घटाची पूजा दाखवते, मी पूजा कशी केली तर. तर चला मग.
तर बघू शकता असं घट बसवलेलं आहे आणि देव पण नवरात्री बसवले विळ्याच्या पाण्यावर. नऊ दिवस आता देवांना म्हणजे हे करायचं नसते, आंघोळ वगैरे घालायची नसते, नवरात्री बसवायचे असतात नऊ दिवस तसे विळ्याच्या पाण्यावर. आणि देवींचा पण शृंगार केलेला छान, चुंदरी वगैरे आणलेली दोन्ही देवी मातांना बघू शकता असे. आणि दिवा, अखंड दिवा पण लावलेला आहे तेलाचा आणि तुपाचा. आणि हा नेहमीचा माझा कळस आणि ही कळस स्थापना आपली नवरात्राची. आणि इकडे नऊ धान्य ठेवलेले आहेत आणि इकडे वटीचं सामान ठेवलेलं आहे. आणि आज दुधाचा नैवेद्य होता तर दूध दाखवलेला नैवेद्यामध्ये. तर इकडे पण देवी आहेत बघा, असे चांदीची देवी माता त्रिदेवी, आणि इकडे पण देवी आहेत. आणि छान असं देवघराला आंब्याचं तोरण केलेलं. तर आंब्याच्या तोरणाला खूप, आंब्याच्या पाण्याच्या तोरणाला खूप महत्त्व असते. तर छान अशी देवपूजा झालेली. तर बघू शकता खूप छान असं प्रसन्न वाटते. आणि आज पहिली माळ ही विळ्याच्या पाण्याची होती, तर मी विळ्याच्या पाण्याची केली. आणि दूध हे दुधाचा नैवेद्य दाखवला पहिल्या दिवशी. आणि देवपूजा पण सकाळीच आवरले सगळं, आता आरती पण वगैरे सगळी झाली. तर म्हटलं चला शेअर करा थोडं, कारण घटस्थापनेचा व्हिडिओ काही टाकता आला नाही म्हणजे पूजेचा. तर म्हटलं आता शेअर करावं थोडं, म्हणून मग आता व्हिडिओ करत होती. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा, आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बाय मग.